सोलापूर शहरास पाणीपुरवठा करणारी पाकणी जलशुद्धीकरण केंद्रास महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण मंडळाकडून होणारा विद्युत पुरवठा बुधवार दिनांक 9 रोजी खंडित होणार आहे. त्यामुळे उजनी पाईपलाईनवर शटडाऊन घेतले जाणार आहे. त्यामुळे शहराचा पाणीपुरवठा एक दिवस पुढे गेला आहे. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या पाकणी जलशुद्धीकरण केंद्र परिसरात महावितरणकडून दुरुस्तीचे काम हाती घेतले आहे. त्यामुळे पाकणी जलशुद्धीकरण केंद्राचा सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत वीज बंद असल्याने उजनी पंपगृह व पाकणी जलशुद्धीकरण केंद्र येथून पाण्याचा उपसा होऊ शकत नाही. विद्युत पुरवठा खंडित होण्याच्या कालावधीत महानगरपालिकेकडून जुनी उजनी पाईपलाईन दुरुस्तीचे काम हाती घेण्यात येणार आहे. या कारणामुळे उजनी पाईपलाईनवरून अवलंबून असलेल्या परिसराचा 3 दिवसाआडचा पाणी पुरवठा बुधवार 9 जुलैपासून एक रोटेशन एक वेळ पुढे जाणार आहे. विद्युत पुरवठा खंडित होणार असल्याने उजनी व पाकणी येथील पंप बंद राहणार आहेत. तरी कृपया नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा वापर काटकसरीने करून महानगरपालिकेस सहकार्य करावे, असे आवाहन सार्वजनिक आरोग्य अभियंता यांनी केले आहे.